महाविद्यालय, शाळा अथवा दवाखाने या सदर ठिकाणी शासनाने लागू केलेल्या काही अटी व नियमांचे पालन करावे लागते व त्यानुसार दवाखान्याच्या ठिकाणी fire safety plant, fire extinguisher इत्यादी सुविधा परिपूर्णपणे दवाखान्यामध्ये वापरल्या गेल्या पाहिजे अशा नियम व शर्ती शासनाने शासकीय दस्तऐवजात नमूद केलेल्या आहेत. मात्र अमरावती जिल्ह्यातील daryapur शहराच्या मुख्य सांगरुळकर नगरात डॉक्टर भूषण कट्टा यांच्या दवाखान्यामध्ये फायर सेफ्टी सर्टिफिकेट अथवा एन ओ सी संबंधित दस्तऐवज दवाखान्याला मिळालेले नाहीत. दवाखान्याचे निर्माण करताना महानगरपालिका असो, अग्निशमन कार्यालय असो अथवा महावितरण कार्यालय, प्रत्येक शासकीय कार्यालयातून विविध परवानग्या तथा प्रमाणपत्र आणावे लागतात. संबंधित दवाखान्याबद्दल जनविकास न्यूजच्या संपादकांनी नगरपालिका अग्निशमन कार्यालयाला विचारणा केली असता त्यांनी सदर दवाखान्यातील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी परवानगी अथवा फायर क्लीन सर्टिफिकेट घेतलेला नाही असे स्पष्ट केले. डॉक्टर भूषण कट्टा हे एक बालरोग तज्ज्ञ असून त्यांच्या दवाखान्यामध्ये तालुक्यातील गावखेड्यावरून लहान बालके उपचाराकरिता येत असतात व त्यांच्या दवाखान्यामध्ये त्यांना भरतीसुद्धा केलं जाते. मात्र दवाखान्यामध्ये आगीपासून वाचवण्यासाठी कुठलीही यंत्रणा कार्यरत नसून डॉक्टर भूषण कट्टा हे कसे काय रुग्णांच्या जीवाशी खेळू शकतात असा प्रश्न आता इथे उपस्थित होते. एकीकडे डॉक्टरला देवाचं स्वरूप मानलं जाते तर दुसरीकडे डॉक्टर भूषण कट्टा हे रुग्णांच्या जीवाशी नांगडा खेळ खेळत आहेत. त्यामुळे आता सदर दवाखान्याची चौकशी करून तात्काळ डॉक्टर भूषण कट्टा आणि त्यांच्या दवाखान्यावर कार्यवाही करण्यात यावी अशी मागणी यावेळी राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने करण्यात आलेली आहे व कार्यवाही न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा सुद्धा यावेळी त्यांनी केलेला आहे. आता यावर संबंधित प्रशासन कार्यवाही करणार की भविष्यात होणाऱ्या घटनेची वाट पाहणार हे पाहणे योग्य ठरणार आहे. अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या जनविकास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.